आपण आज कट वड्याची रेसिपी बघणार आहोत. कट आणि कच्च्या फणसापासून वडा अशी आपण रेसिपी बघणार आहोत. तर आधी पहिल्यांदा मी काय करते तर तुम्हाला कटाची तयारी करून दाखवते. म्हणजे कटाचं हे वाटप आपण भाजून घेऊया, कांदा खोबरं, आणि मग तुम्हाला पुढे वड्याची तयारी मी दाखवते काय करायची ती. लसूण चांगलं भाजून घेते. तेलावर भाजलं की कटाला तवंगही चांगला येतो, म्हणून तेलावर भाजायचं. असं छानपैकी मी आता भाजून घेणार आहे. त्याच्यावर सुकं खोबरं पण घालणार आहे, पण ते भाजलेलं आहे म्हणून अगदी नंतर घालणार आहे. चांगला कांदा परतून घेते. कांदा चांगला परतण्यासाठी एक थेंबर मीठ टाकायचं, म्हणजे कांदा चांगला परतला जातो, झटकन परतला जातो म्हणून. एक चिमूट अगदी मीठ टाकायचं, नाही त्याच्यामुळे कांद्याला पटकन रंग येतो. थोडी हळद घालणार आहे आणि लाल तिखट घालणार आहे, म्हणजे कटाला रंग आणखीन छान येतो. थोडी हळद आणि लाल तिखट. आमचं हे काश्मीरी तिखट आहे, त्याच्यामुळे त्याचा रंग छान येतो. आणि हे भाजून आता होत आलं की आपण त्याच्यावर हे सुकं खोबरं टाकणार आहे. आणि हे परत वाटप आपण कट त्यात फोडणीला टाकल्यावर परत परतायचंच आहे, पण आत्ता आधी आपण हे चांगलं भाजून घेऊया. हे खोबरं घातलंय, हे 2 मिनटं मी भाजणार आहे आणि ठेवणार तसंच. अति पण भाजायचं नाही काळपट होईपर्यंत. गरम तव्यावर तसंच ठेवते, बरोबर ते होणार आहे व्यवस्थित. तोपर्यंत तुम्हाला बाकी मी वड्याची तयारी दाखवते काय करायची ती. फणसापासून आपण कोवळ्या फणसापासून वडा करणार आहोत, त्याच्यासाठी साहित्य दाखवते तुम्हाला. हा आपण फणस उकडवून घेतलेला आहे, मी तुम्हाला चिरून दाखवला आहे फणस, आणि हा मी उकडवून फणस घेतलेला आहे. आता हा मी पहिल्यांदा मिक्सरला बारीक वाटून घेणार आहे आणि मग तुम्हाला पुढची कृती दाखवते. बघा आता मिक्सरला तेल लावून घेते, कारण फणसाला चीक असतो, त्याच्यामुळे मिक्सरला जरा तेल लावून घेते असं, म्हणजे आपला मिक्सर चांगला राहील. तर त्यामध्ये मी फणस घालते, तो बारीक करून घेते आणि मग पुढची कृती दाखवते. हा फणस मी बारीक करून घेतला आहे, त्यामध्ये बटाटा घालणार आहे, थोडासा बटाटा असं तो उकडून घेतलाय तो घालते. एक बटाटा घालते.
आता हे मी बटाटा किसून घेतला आहे आणि आपला फणस पण चांगला बारीक करून घेतला आहे. त्यामध्ये मी आता भरपूर कोथिंबीर घालणार आहे. वडा म्हटलं की कोथिंबीर भरपूर हवी. आपण जशी बटाटे वड्याला कोथिंबीर घालतो तशीच या वड्याला पण कोथिंबीर भरपूर हवी. त्यानंतर आता आपण वड्याचा मसाला घालणार आहोत. आलं लसूण आणि ओली मिरची ठेचा घालणार आहे त्याच्यात वड्यांचा मसाला. त्यापूर्वीही मी तुम्हाला दाखवलेला आहे करून. त्यानंतर त्याच्यात थोडं मीठ घातलेलं आहे म्हणून बेताचं मीठ आणि अगदी एक किती पाव चमचा मी लिंबूचा रस घालणार आहे त्याच्यात चवीसाठी. पाव चमचा मी लिंबूचा रस घातला आहे. मी एकजीव करून घेणार आहे. जसा आपण बटाट्याचा वडा करतो तसाच हा आपण फणसाचा वडा करणार आहोत. एक वेगळी चव, कोकणातल्या चवी जरा वेगवेगळ्या. छान वास येतोय. आपलं मळून झालेलं आहे. आपण आता वड्यांसाठी पीठ तयार करून घेऊया. मी वड्यासाठी पीठ भिजवून घेते. त्याच्यात आता मीठ घालतीये, चवीप्रमाणे मीठ. लाल तिखट घालणार नाहीये. हळद, थोडीशी हळद घालणार आहे. एक चिमूट ओवा घातलाय आणि थोडी कोथिंबीर घालणार आहे. छान दिसते पण छान वड्यांना पिठात कोथिंबीर. सगळीकडे सगळं लावून घ्यायचं आणि पीठ भिजवायचं. हे बघा कलर किती छान आलाय तो. साधारण 1 किलो वड्यांना 200 ग्रॅम पीठ लागतं. अगदी एखादा जास्त वापरणारा असेल तर पाव किलो, नाही तर 200 ग्रॅममध्ये 1 किलोचे वडे होतात. असं प्रमाण आहे वड्याचं.
आणि याच्यात आता मी एक चिमूट इनो किंवा सोडा काहीतरी टाकणार आहे, पण वेळ आहे, जेव्हा तळणीत टाकू तेव्हा. हे बघा, असं आपलं आता हे पीठ तयार झालं आहे. हे वड्याची तयारी झाली. आता मी हे कटासाठीचं वाटप छानपैकी तयार झालेलं आहे. आता आपण कट फोडणीला टाकूया. थोडं तेल टाकणार आहे, कारण आपण तेलावर वाटप केलेलं आहे, त्याच्यामुळे तेल मी अगदी थोडं टाकणार आहे. तेल गरम होतं आहे, मोहरी टाकलेली आहे, त्यावर मी कढीपत्ता टाकला आहे. हे जे कटासाठी म्हणून केलेलं वाटप आहे ते घालणार आहे. खूप छान वास येतोय. आता हे जरा तेल सुटेपर्यंत आपण चांगलं परतून घेणार आहोत. वाटप परतून घेऊया. आता छान वाटप आपलं परतून होतोय. आता मी त्यावर गरम मसाला घालणार आहे. हा घरी केलेला गरम मसाला आहे माझा, तो घालणार आहे. त्याची तुम्हाला लिंक मिळेल डिस्क्रिप्शनमध्ये. गरम मसाला आणि लाल तिखट घालणार आहे. बेताचं अति तिखट करणार नाही आहे मी. असं छान बघा, सुंदर आपलं वाटप आता तयार झालं. आता मी याच्यात मीठ घालणार आहे आणि वरून गरम पाणी ओतणार आहे. चवीप्रमाणे मीठ आणि गरम पाणी ओतणार आहे. गरम पाणी ओतलं की कटाला रंग छान येतो. आणि मुळात काश्मीरी तिखट आहे, त्याच्यामुळे रंग येईलच. गरम पाणी ओतते त्याच्यावर. जसा कट शिजेल तसा त्याला रंग येईल. हा हा, सुंदर आणायचं म्हणून हे आणलेलं आहे. आपला कट छान तयार आहे. त्याला आता उकळी येईल तसा रंग पण येईल, मग दाखवते तुम्हाला रंग. अजून तो उकळायला हवा आहे. आता मी एका बाजूला इकडे वडे तळायला ठेवते. आपलं आता सुंदर मळून तयार झालेलं आहे. आता आपण याचे गोळे करणार आहोत. जसे वड्याला गोळे करतो तसे याचे गोळे करून घेणार आहोत.
करून घेते आणि तुम्हाला तळून दाखवते. जसा बटाटे वडा करतो तसाच हा आपण फणसाचा वडा करणार आहोत. एक वेगळी चव आणि कोकणात आपल्या फणस पिकतो, मग असे कोकणी पदार्थ काहीतरी केले की लोकांनाही समजतं काय काय होऊ शकतं फणसापासून. छान वास सुटला आहे, मस्त. कमी आहेत म्हणून छोटी कढई ठेवली आहे, त्याच्यामुळे मी एक एकच वडा काढणार आहे परतून. बघा आपलं तर असं पीठ पाहिजे. अजूनही जरा पातळ चालणार आहे, कारण जास्त कव्हर जाड करायचं नाही, तेवढंच आपण पीठ केलेलं आहे, लागेल एवढंच. चव बघायची पिठाची, मीठ वगैरे लागलंय का नाही नीट. जरा दाबून दे. आता मी कढईत वडा सोडते. वडा सोडायची सुद्धा एक पद्धत असते, बघा मी असा नेहमी सोडते. दोन राहतील का? दोनच टाकणार आहे, कारण तेल थोडं ठेवलं आहे म्हणून. वडे पण आपले थोडे आहेत. दाखवायला हवा. किती सुंदर वडा आपला तयार झाला आहे तो. कलर बघूनच खावासा वाटतोय ना. आपला वडा तयार आहे. मस्त खुटखुटीत वडा झालेला आहे. तेल व्यवस्थित काढून घ्यायचं, तेल आलेलंच नाही जास्त. तर हे परत टाकते. टाकलं जास्त. हे बघा, असे आपले वडे छान तयार झालेले आहेत. खमंग वास सुंदर सुटलेला आहे. आपले वडे खाण्यासाठी तयार आहेत. त्याच्याबरोबर कट वडा.